आज भारत देशामध्ये देशाचे पंतप्रधान व त्यांचे सर्व सहकारी नमामी गंगे म्हणून विविध कार्यक्रम राबवतात आहेत. आमचं उलटं म्हणणं असं आहे साहेब, प्रत्येक गावातली नदी आहे ना, ती त्या गावची गंगाच राहिली पाहिजे. आज ज्या ठिकाणी इंद्रायणी उगम पावती त्या ठिकाणापासून ते ज्या ठिकाणी ती पुढे जाऊन पवना आणि मुळा मुठा करून पुढं भीमा नदीला मिळते, तिथून पुढे त्याची चंद्रभागा होते. मित्रांनो, या ठिकाणी आज कित्येक वर्ष सर्वसामान्य नागरिकांच्या, सर्वसामान्य जनतेच्या आणि वारकऱ्यांच्या भक्तांचा एक पांडुरंग आहे की ज्या पांडुरंगाला भेटायला लाखो लोक या ठिकाणी जातात. पण दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं की ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये पांडुरंगाला मानणारी लाखो लोक कोणाच्याही सांगण्याविना पांडुरंग पुढे भीमा नदी आणि पुढे चंद्रभागा होती, त्या इंद्रायणीचं वाटोळं करण्यासाठी या देशातले सर्व नागरिक जे प्रयत्न करतात आहेत त्याच्यावर सत्ताधारी पक्षाचे जे कोणी पदाधिकारी असतील ते लक्ष घालत नाहीये, ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. कित्येक वर्ष सर्वसामान्य नागरिक विविध माध्यमातून नगरपालिकेला या बाबतीमध्ये निवेदनं देतं, पण दुर्दैव आहे या लोणावळ्याकरांचं प्रत्येक वर्षी कौतुक करायचं आणि त्या ठिकाणी जलपर्णी काढायची, ती तिथंच तिथं बाजूला ठेवून द्यायची आणि एक पाऊस पडला की परत ती सगळी जलपर्णी वाहून जाते की यांच्या कारभाराला हे मोकळे झाले. मला हे कळत नाहीये की इतके वर्ष आपण जर कधी एखादी गोष्ट करतोय, तुम्ही 5 वर्षाचा एखादा प्रोजेक्ट बनवा, दरवर्षी काय संपूर्ण नगरीचं पात्र स्वच्छ करण्याचे तुम्हाला नियोजन करता येणार नाही, परंतु सरकारी माध्यमातून तुम्हाला स्वच्छतेसाठी मिळालेल्या पुरस्काराचे मिळालेले अब्जावधी रुपये लक्षामध्ये घेता तर नीट प्लॅनिंग केलं असतं तर उगमस्थानापासून लोणावळ्याच्या हद्दीपर्यंत ही इंद्रायणी स्वच्छ झाली असती. इतकं सुंदर पाणी त्याच्यामध्ये राहिलं गेलं असतं की मुलांनाही त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी बोटिंग देखील केलं असतं. अशा प्रकारच्या सगळ्या सुविधा असताना ज्या टाटा कंपनीच्या नावाने आज नागरिक आणि नगरपालिका ओरडते, टाटा कंपनीशी जर कधी नीट अप्रोच केला, त्यांना विनंती जर कधी केली तर त्याच माध्यमातून ही नदी 12 महिने प्रवाहित राहण्यासाठी त्यांच्याकडनं योग्य ती निश्चित कारवाई होईल. परंतु तुमचा उद्देश चांगला पाहिजे, तुमचा अप्रोच चांगला पाहिजे. हे जर कधी केलं असतं तर लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आज सुंदर आणि स्वच्छ दिसलं असतं.
लोणावळ्यात अख्ख्या भारतातून मोठ्या प्रमाणात पर्यटन या ठिकाणी लोणावळ्यात येत राहतात, पण आज तुम्ही या ठिकाणी इंद्रायणी नदीची ती दुरवस्था झालेली आहे, अक्षरशः गटरगंगा झालेली आहे. आज लोणावळ्याला स्वच्छतेमध्ये अनेक पुरस्कार भेटलेले आहे, पण ती कशी मिळाली आणि काय पद्धतीने मिळाली ते माहीत नाही. पण ह्या इंद्रायणी जी पवित्र इंद्रायणी नदी आहे, पुढे जाऊन देहू आणि आळंदी सारख्या पवित्र ठिकाणी ती जोडली जाते. त्या ठिकाणी अनेक वारकरी भाविक स्नान करतात त्या ठिकाणी हे नदी जाऊन मिळते. पण या नदीमध्ये आज तुम्ही जर बघितलं का अनेक ठिकाणी लोणावळ्यातल्या ड्रेनेजचं पाणी त्या ठिकाणी सोडलेलं आहे. तर ह्या नदी पात्रात सरकारचा जो पैसा येतो दरवर्षी पावसाळा आला का जलपर्णी साफ करण्यामध्ये खर्च केला जातो आणि बाकीचा जो निधी आहे तो का ह्याच्यात वापरला जात नाही, असा आम्ही या ठिकाणी अनेकदा नगरपालिकेला प्रश्न विचारले आहेत. दरवर्षी नगरपालिकेला निवेदन दिले जातात, पण नगरपालिका याच्यावर काय गंभीर विचार करत नाही. जी डोंगरगावला महिला शुद्धीकरण केंद्र केलेलं आहे तिथपर्यंत खरं म्हणजे हे ड्रेनेजची लाईन जोडली पाहिजे, पण तुम्ही जर बघितलं तर भांगरवाडी या ठिकाणी सर्व ड्रेनेजचे लाईन सर्व येऊन त्या ठिकाणी इंद्रायणी नदीमध्ये सोडलेले आहेत आणि पुढे तसंच तो पाणी वाहिला जातो. आणि लोणावळेकरांची श्रद्धा असलेला हा जिथे गणपतीचं विसर्जन होतो त्या ठिकाणी सुद्धा हा मैला पाणी जमलेला असतो आणि त्याच्यात लोक 10 दिवस भक्तिभावाने पूजापाठ केल्यानंतर त्या प्रदूषित पाणीमध्ये गणपतीचं विसर्जन करावा लागतो. ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
सर, काय सांगणार, दरवर्षी निधी मिळतो, इथले खासदार असताना आमदार असताना या गोष्टीकडे लक्ष देत नाही.
या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे आमदार, खासदार, पक्ष वरती पण सत्ता त्यांची, पण इंद्रायणी नदीसारख्या पवित्र नदीवरती सर्वजणांचा दुर्लक्ष आहे. तो निधी इथे का आमदार आणि खासदार यांच्या मार्फत इंद्रायणी नदीसाठी तो निधी का वापरत नाही, हा प्रश्नचिन्ह लोणावळेकरांना पडलेला आहे. निवडणूक आली का मोठे मोठे आश्वासन दिले जातात का आम्ही इंद्रायणी नदी साफ करू, पवना नदी साफ करू, फक्त हे कागदावरतीच असतात. पुढे काय त्याची म्हणजे एक्झिक्युशन किंवा कारवाई काय होत नाही, त्याच्यावर कुठलाही निधी उपलब्ध होत नाहीये.
आज या ठिकाणी राज्य सरकारकडून जो पैसा येतो लोणावळा नगरपालिकेला, तो नदी स्वच्छतेसाठी यांच्याकडून काहीही इथं कारवाई होत नाही आहे. जी होती ती तात्पुरती होती. जे 10 दिवस आपण गणपती मनोभावे पूजन करतो ते 10 दिवसानंतर इथं विसर्जन करायला या गंगेमध्ये, इंद्रायणी नदीमध्ये एकदम गलिच्छ पाणी आहे, इथं रोगराई वाढते, त्या पाण्यामध्ये विसर्जन करायची वेळ आज नागरिकांवर येते. याला जबाबदार कोण आहे? आज लोणावळा नगर परिषदेने करोडो लाखो रुपये खर्च करून जे ड्रेनेजची लाईन बसवली ती अर्धवट इथं सोडलेली आहे. आज राज्य शासनाकडून जो पैसा आला, लोणावळा नगरपालिकेने जी ड्रेनेज लाईन इंद्रायणी नदीच्या बाजूनी इंद्रायणी नदीच्या लगत बांधलेली आहे ती पण अर्धवट बांधलेली आहे आणि ती पण ठिकठिकाणी लिकेज होत आहे. याला जबाबदार कोण आहे? लोणावळा नागरिकांनी हा प्रश्न विचारत आहे.
पैसा जो आहे तो कुठे जातो?
हा पैसा जातो.
काय सांगता याचे ह्या गटार जे बांधलेले आहे, ड्रेनेज बांधले, याच्या काही प्रशासन लक्ष देत नाही?
प्रशासन लक्ष देत आहे, फक्त हे तात्पुरते स्वरूपाचं आहे, ह्या दिखावा आहे फक्त ना नदी स्वच्छ करा. यांनी कायमस्वरूपी याच्यावरती तडजोड काहीच नाही याच्यात. फक्त इथं या नगरपालिकेकडून जे कॉन्ट्रॅक्ट दिले जातात हे ठराविक जे मोजके कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनाच दिले जातात आणि सगळ्यांचे लागेबंदे इथं आहेत. त्याच्यामुळे जे पण इथं काम होईल हे त्यांचे लागेबंदे त्यांचे काय अंतर्गत असतील व्यवहार ते करून हे पण यांचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं इथं झालेलं आहे.
अहो साहेब, दरवर्षी नदी साफ केली जाते, वरच्यावर जलपर्णी काढली जाते, तळापर्यंत जात नाही, ती तिथंच टाकली जाते आणि सांगायला गेलं तर कोणी येत नाही, दखल घेत नाही, ती परत पाण्यात जाते, पाण्यात जाते. आणि इथं पावसाळ्यामध्ये एवढं पाणी तुंबतं, एवढं पाणी तुंबतं की हिशोब नाही. आता मागचा जो पाऊस झाला 4 इंच, त्या पाण्यामध्ये संपूर्ण तलाव झाला होता आणि आमच्या घरामध्ये पाणी शिरतं, आम्हाला ड्रेनेजचा त्रास होतो. पण नगरपालिका प्रशासन तिकडे लक्ष देत नाही. तात्पुरतं येतात, केलं नाही केलं, थातूर मातूर गेले निघून शानी, दखल घेतली जात नाही. सध्या प्रशासन नेमणूक आहे, नगरसेवक लोक कोणी नाही, आता त्यांचं पण काही चालत नाही. जे होते आमचे नगरसेवक पूर्वी ते करायचे, काही कार्यकर्ते होते ते लक्ष द्यायचे.
मग हा जो निधी येतो तो कुठे जातो हा निधी?
हा निधी त्यांनाच माहिती कुठे जातो, काय होतो तो. आम्हाला काही त्याचा निधीचा काही उपयोगच नाही. फक्त लोणावळा नंबर 1 स्वच्छ ठेवा, हे ठेवा, आम्ही सगळं करतोय, सहकार्य करतोय. आता झाडं लावली बघा, ही झाडं आहे ना उखडून नेली, जाळ्या चोरून नेल्या, पण नगर प्रशासन तिकडं लक्ष देत नाही, झाडांना पाणी घालत नाही. फक्त वृक्षारोपण करा, झाडं लावा, दाखवा आणि नंतर ती झाडं मेली जातात, त्याचं काही होत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.